पाय पसरणे, आगीतून निघून फुफाट्यात पडणे, उंटावरून शेळ्या हाकणे.
हा, छान. हा, ते वाचलं तू. हा, पूर्ण वाचायचं वाक्य. हा, आज मी आहे. आता इथं बघा, हे साहित्य आहे. आज मी, इथं कशाचं चित्र आहे रे?
पोपट.
कशाचं चित्र आहे? हा, मग पूर्ण वाचा बरं.
आज मी पोपट आहे.
छान, व्हेरी नाईस. आता बघा, हे चित्र कोणत्या पक्षाचं आहे? बघा बरं, जवळ दिसाले का?
पेंग्विन.
पेंग्विन. छान. हा, हे पूर्ण वाचा बरं. एक जणच वाचायचं. Very good. आणि आता हे दे ग. बघा, हे कमळचं चित्र आहे का नाही? ह्याच्यावर काय लिहिलेत? अक्षर लिहिलेत. सा व उ डा म वा घ स प. आता ह्याच्यावरून काय करायचं तुम्हाला? शब्द तयार करायचे. हा हा आता श्रावणी, इथले कोणते पण दोन अक्षर घे आणि शब्द सांग बरं.
वाघ.
व्हेरी गुड, वाघ. हा, चला, कोण सांगताय आणखी? हा. हा, सांग.
वा.
हा.
ससा.
ससा. छान. हा.
साप.
साप. हा.
ऊन.
ऊन. हा.
पतंग.
प पतंग. हा.
सर.
छान.